नमस्कार मित्रांनो, R T E पंचवीस टक्के मोफत प्रवेश दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी लवकरच ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहे. त्यापूर्वी R T E अधिकृत पोर्टलवर शाळांची नोंदणी सुरू असून R T E अंतर्गत प्रवेशासाठी पात्र शाळांची यादी पोर्टलवर देण्यात आली आहे, ज्यामध्ये कोणत्या शाळेमध्ये किती R T E साठी सीट रिझर्व्ह आहेत, शाळेचे लोकेशन, कोणत्या वर्गासाठी प्रवेश उपलब्ध आहे, या प्रकारची सर्व माहिती पोर्टलवर आता देण्यात आली आहे. तर ही माहिती तुम्ही तुमच्या घर बसल्या मोबाईलवरतीही चेक करू शकता. तर ही माहिती कशी चेक करायची या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह पाहणार आहोत, त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही अजिबात स्किप करू नका. मित्रांनो, शाळांची माहिती चेक करण्यासाठी तुम्हाला student dot Maharashtra dot G O V dot in या R T ईच्या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही पाहू शकता R T E पंचवीस टक्के admission portal academic year दोन हजार सव्वीस सत्तावीस. खालती स्क्रोल करा, त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तीन नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. इथे list of school along with approved fees या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे खालती पाहू शकता तुम्हाला सर्च स्कूल आणि स्कूल डिटेल्स हे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. सर्वात प्रथम आपल्या इथे महाराष्ट्र राज्य देण्यात आलेले आहे. खालती तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुम्ही ज्या पण जिल्ह्यामध्ये ॲडमिशन घेणार आहात तो जिल्हा तुम्हाला इथून निवडायचा आहे. त्यानंतर सर्चमध्ये तुम्ही पाहू शकता बाय ब्लॉक बाय नेम, तर तुम्हाला बाय ब्लॉक या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा तालुका आणि शहर जे पण आहे ते तुम्हाला इथून निवडायचं आहे. हे निवडल्यानंतर खालती पाहू शकता R T E Kota, यामध्ये ऑल आणि R T E, तर तुम्ही R T E या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अकॅडमिक इयर दोन हजार सव्वीस सत्तावीस हेच राहणार आहे. त्यानंतर तुम्हाला सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता list of school under selected block, तर या ब्लॉकमध्ये म्हणजे या लोकेशनला किती शाळा उपलब्ध आहेत, तर तुम्ही पाहू शकता मी सर्च केलेल्या लिस्टमध्ये इथे एकोणचाळीस शाळा इथे दाखवलं जात आहे. समोर शाळेचं नाव आणि पुढे शाळेचा कोड देण्यात आलेला आहे. तुम्ही कुठल्याही शाळेवरती क्लिक केल्यानंतर पुढे त्या शाळेची माहिती म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता स्कूल डिटेल्स देण्यात आलेले आहे. समोर पाहू शकता इथं स्कूलचा कोड देण्यात आलेला आहे, शाळेचं नाव देण्यात आलेलं आहे, स्कूलची कॅटेगरी देण्यात आलेली आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो स्टँडर्ड देण्यात आलेले आहेत फ्रॉम वन टू फिफ्थ, म्हणजे यापासून पहिलीपासून पाचवीपर्यंत यामध्ये शाळा उपलब्ध असणार आहे. त्यानंतर बोर्ड पाहू शकता, हा C B S E board आहे का स्टेट बोर्डची शाळा आहे याची पण माहिती तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर कोणचं मीडियम आहे याची सर्व माहिती तुम्हाला इथून पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो खालती पाहू शकता इथे चेक ॲड्रेस लोकेशन, या शाळेचं गुगलवरती लोकेशन कुठं आहे ती माहिती तुम्हाला इथून पाहायला मिळणार आहे. त्यानंतर खालती वॅकन्सी डिटेल्स देण्यात आलेले आहे. वॅकन्सी डिटेल्स म्हणजे मध्ये पाहू शकता तुम्ही स्कूल एंट्री लेवल, यामध्ये फर्स्ट स्टँडर्डला तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे. त्यासाठी मिनिमम एज किती असणं असलं पाहिजे, यामध्ये पाच वर्ष अकरा महिने आणि पंधरा दिवस मिनिमम झालेले असले पाहिजे. तर मॅक्झिमम किती पाहिजे, सात वर्ष पाच महिने तीस दिवस. यामध्ये टोटल स्ट्रेंथ किती असणार आहेत, सतरा असणार आहेत. आणि R T ईसाठी यामध्ये किती रिझर्व असणार आहेत, तर सहा सीट रिझर्व असणार आहे. तर तुमच्या लोकेशनला कोणत्या शाळा आहेत, त्यामध्ये किती सीट रिझर्व आहे, त्याचं लोकेशन काय आहे, ते कोणता बोर्ड आहे त्या शाळेला, याची ए टू झेड माहिती तुम्ही या वेबसाईटवरती पाहू शकता मित्रांनो. आणि योग्य त्या ठिकाणी तुम्हाला जेव्हा ॲडमिशन घ्यायचं असेल त्यावेळेस तुम्ही योग्य ती शाळा निवडू शकता. तर मित्रांनो लवकरात लवकर पोर्टलवर जाऊन आपल्या जवळच्या शाळा तपासा. R T E प्रवेशाचे अर्ज कधीपासून सुरू होणार आहेत आणि फॉर्म कसा भरायचा याचा सविस्तर व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि गरजू पालकांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.